महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्यानं सदुसष्टाव्या वरिष्ठ माती आणि गाठी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस लढत एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान वाडिया पार्क मैदान, अहिल्यानगर या ठिकाणी होत आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघार संलग्न असलेल्या छत्तीस जिल्हे, सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होत आहेत. या स्पर्धेमध्ये एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून या स्पर्धेच्या दरम्यान आठशे पन्नास ते नऊशे कुस्त्या होणार आहेत. स्पर्धेत शंभर पंच आणि ऐंशी पदाधिकारी यांच्या सहकार्यानं स्पर्धा पार पाडल्या जातील. पत्रकार परिषदेमध्ये आमदार संग्राम जगताप यांनी ही माहिती बुधवारी दिली. त्यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पहलवान संदीप अप्पा भोंडवे, सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संग्राम जगताप, उपाध्यक्ष पैलवान अर्जुन शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ, सहसचिव पैलवान प्रवीण युले, सर्व पदाधिकारी आणि शहर जिल्ह्यातील सर्व पैलवान वस्ताद मंडळी यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचं नियोजन हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या चालणाऱ्या स्पर्धा या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहेत. आणि अगदी सबंध महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील, त्यांचे मार्गदर्शक वस्ताद असतील, हे सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन, उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे. त्याच्याकरता आमचा संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यातनं आमचे सगळे पैलवान मंडळी असतील, हे स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि निश्चित या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या स्पर्धांमध्ये उत्तम कशा होतील, चांगल्या कशा होतील, दर्जेदार कशा होतील, हाच प्रामाणिकपणानं प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधनं केला जाईल, या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल असं नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या सूचना ह्या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील, येणाऱ्या पैलवान मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा ह्या चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणाने प्रयत्न राहणार आहे. आणि उत्तम असे प्रकारची बक्षिसं या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केलेला आहे. त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं आहे की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे, तर ते देखील आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पैलवानाला काय दिलं जाणार आहे.
राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने या शहराचे भाग्यविधाते आमदार संग्राम अरुण अरुण काका जगताप यांच्या सहकार्याने आपल्या शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. या कुस्तीचं प्रमुख आकर्षण जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत, शिवराज राक्षे असतील, सिकंदर शेख असेल, हर्षल सदगीर असेल, महेंद्र गायकवाड असतील, मोहोळ असेल, शिंगाडे असतील, हे आपल्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी प्रमुख असे आकर्षण असणार आहे. आणि ही स्पर्धा इथून पाठीमागे कधी अशी झालेली नाही, अशा पद्धतीची आम्ही तयारी करणार आहोत.